पंजाबमध्ये शेतकरी आंदोलनाला केंद्र सरकार देत असलेल्या वागणुकीचा निषेध करण्यासाठी व सरदार डल्लेवाल यांचे उपोषण सोडवावे यासाठी दिनांक वीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील वीस जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले असल्याची माहिती शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष दे गजानन देशमुख यांनी प्रसिद्धीस दिले पंजाब आणि हरियाणा राज्याच्या सीमेवर शेतकऱ्यांचे आंदोलन सुमारे एक वर्षांपासून सुरू आहे कृषी मंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा करून प्रश्न सोडवावा अशी त्यांची रास्त अपेक्षा आहे महिने झाले तरी केंद्र सरकार या आंदोलनाची दखल तयार नाही असे पाहून भारतीय किसान युनियन राजनैतिक या संघटनेचे अध्यक्ष सरदार सिंग दल्लेवाल यांनी उपोषण सुरू केले आज पंचावन्न दिवस उलटून गेले तरी सरकार बोलणी करण्यास तयार नाही सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक आहे आंदोलन शेतकरी आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या केंद्र सरकारचा भूमिका दो, खुली अर्थव्यवस्था आणि शेतक सरकारची घरसोडीचं धोरण आता हरभरा चना पीक शेतकऱ्याच्या पदरामध्ये पडण्याची आली आणि सरकारनं बाहेर देशातून हरभरा आयात करून शेतीमालाचे भाव पाडायलेत अशा प्रकारचं सरकारचं धोरण शेतकरी विरोधी म्हणून जे शेतकरी बसलेले आहेत उपोषणाला पंचावन्न दिवस झाले सारखं त्या ठिकाणी उपोषण चालू आहे वयोवृद्ध माणूस आहे पण सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण हे शरद जोशीनं त्या काळातच वीस चाळीस वर्षाखाली सांगितलेलं धोरण आहे पण सरकार काही का त्याला दाद देत नाही जोपर्यंत शेतकरी संघटनेची मागणी की खुली अर्थव्यवस्था जणुकीय तंत्रज्ञान या ठिकाणी राबत नाही तोपर्यंत शेतकरी संघटनेचं चा हे आंदोलन चालूच राहील एवढंच या ठिकाणी बोलतो श्री जोशी प्रणित शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाचे केंद्र सरकारच्या निषेधार्थ हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे या लाक्षणिक उपोषणातील प्रमुख मागणी आहे देशभरातील शेतकऱ्याला कर्जमुक्त केंद्र सरकारने केले पाहिजे आणि आज गेल्या अकरा महिन्यापासून पंजाब हरियाणा येथील शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे त्या आंदोलनाकडं केंद्र सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे तिथे सरदार डल्लेवाल यांचं उपोषण आज पंचावन्न दिवस झाले उपोषण सुरू आहे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यामधील योग्य ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आहे त्या आंदोलक शेतकऱ्यासोबत केंद्र सरकारनं कृषी मंत्र्यानं किंवा पंतप्रधानानं चर्चा करावी आणि ज्या योग्य मागण्या आहेत त्या मागण्या सोडवाव्या आणि ज्या मागण्या सोडविता येत नाहीत त्या का सोडविता येत नाहीत ये असं स्पष्ट करावं एवढी रास्त मागणी त्या शेतकऱ्यांची आहे